शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष सोळाशे सहासष्ट आग्र्यातून सुटका करून घेत छत्रपती शिवाजी महाराज राजगड येथे सुखरूप पोहोचले. अठराशे सत्तावन्न कॅलिफोर्निया गोल्ड रशमध्ये सापडलेले तेरा ते पंधरा टन सोने घेऊन जाणारे एस एस सेंट्रल अमेरिका हे जहाज सोने व चारशे सव्वीस प्रवाशांसह बुडाले. एकोणीसशे एकोणीस ॲडॉल्फ हिटलर यांनी जर्मन वर्कर्स पार्टीमध्ये प्रवेश केला. दोन हजार अकरा न्यूयॉर्क शहरातील नऊ अकरामधील स्मारक संग्रहालय सर्वांसाठी सुरू झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय सैन्य हैदराबाद संस्थानच्या हद्दीत शिरले. हैदराबाद मुक्तीसंग्रामास पोलीस ॲक्शन असे म्हटले जाते. दोन हजार दोन मेटसॅट या भारताच्या उपग्रहाचे यशस्वीरित्या प्रक्षेपण झाले. एकोणीसशे एकोणसाठ ल्युना हे दोन हे मानवविरहित रशियन यान चंद्रावर उतरले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव डॉक्टर जयंत नारळीकर यांना पुण्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. दोन हजार पाच हाँगकाँगमधील डिस्नीलँड सुरू झाले. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह.